जनते नेतृत्व नायक बाबा नायक मुख नायक युथ प्रतिष्ठानच्या वतीनं तालुक्यातील वाडी बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक व सहकारी शिक्षकांची बदली होऊन सेवेत रुजू झाल्याबद्दल स्वागत सत्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते दिनांक वीस रोजी शनिवारी सकाळी आठ वाजता मुक नायक युथ प्रतिष्ठान आयोजित कार्यक्रमात गावातील प्रतिष्ठित नागरिक विलास आनंदा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली छोटेखाणी सत्कार व गौरव कार्यक्रम घेण्यात आला प्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वरूपास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी पदवीधर शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष मुख्याध्यापक शरद सूर्यवंशी श्रीमती सुलभा पाटील श्रीमती जागृती निकम श्रीमती सुनीता महाले रमेश पावरा यांचा सत्कार करण्यात आला तसेच नुकतीच तलाठीपदी निवड झालेल्या कुमारी सपना संजय महाले तालुका व तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत विजयी झालेल्या प्रीतम खंडू तिरमले यांचा संविधान उद्देशिका सप्रेम भेट देऊन गौरव करण्यात आला याप्रसंगी माजी सरपंच दरबार राजपूत संजय महाले जितेंद्र पाटील गोपाल पाटील रवींद्र गुजर शहाणा पवार लोटन धनगर नाना मिस्त्री सुभाष राजपूत रामदास तिरमले कैलास कोळी तसेच मुखनायक प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी सदस्य ग्रामस्थ उपस्थित होते यावेळी मुख्याध्यापक सूर्यवंशी गुरुजी संस्थेचे सचिव जितेंद्र निखुंबे यांनी आपले मनोगत व्यक्त केले कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार ऍडव्होकेट ज्ञानेश्वर थोरात यांनी केले राजकीय पार्श्वभूमी असताना सुद्धा मला तिथे जे प्रेम मिळालं नसतं ते प्रेम या तालुक्याने दिलं या सगळ्या मान्यवरांसारख्या तालुक्यात अनेक लोकांनी दिलं म्हणून मी त्या परिचयापूर्वी प्रेमापूर्वी या तालुक्यात माझी नोकरी तुझ्या बापूर या गावाला अकरा वर्ष झाली तुझ्यासारख्या आपल्या परिसरात अकरा वर्ष झाले आर्थिक उतरुपा एक वर्ष झाली आणि आर्थिक वाढी लालो की सहा वर्ष झाली आणि शेवटचा टप्पा म्हणजे एक वर्षी लागली तर अशी एकोणतीस वर्षे नोकरी दुसऱ्या तालुक्यात करणं आणि एवढं मला सन्मान मिळणं म्हणा किंवा प्रेम मिळणं नाव मिळणं हे सगळं तुमचं सगळं त्याच्यात श्रेय आहे तर तुर माणसाला कोणत्याही कामात आनंद केव्हा वाटतो जेव्हा त्याचं स्वास्थ्य चांगलं आहे मग इथे बसलेले सगळे अस कोणी असो शिक्षक असो गावकरी असो सगळे आपण ज्या ज्या क्षेत्रात काम करतो तिथे माणसाला स्वास्थ्य सांगत असते आणि असं स्वास्थ्य देण्याचं काम कर्मचाऱ्यांना हा का तालुका चांगल्या प्रकारे करतो म्हणजे कुठेही पाहिजे सेवा निवडणुकी